नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा राजकीय GuRuGanniBaba आपल्या समोर आहे. पुन्हा एकदा नवीन विषय, नवीन चर्चा. आजचा आपला विषय आहे बीड लोकसभा मतदारसंघाविषयी. राष्ट्रवादीचे आमदार क्षीरसागर यांच्या पाठिंब्यामुळे भाजपाचे उमेदवार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांचा विजय सोपा झाला आहे का? परंतु मित्रांनो, विषयाला सुरुवात करण्यापूर्वी जे माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी पटकन माझं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, बीडचा लोकसभा मतदारसंघ हा मागील 30-40 वर्षामध्ये स्वर्गीय मुंडे साहेबांचं वर्चस्व असलेला जिल्हा राहिलेला आहे आणि मागील कित्येक निवडणुकांमध्ये मुंडे साहेबांनी जे जे उमेदवार उभा केले त्यांना बीड जिल्ह्यातील बीड लोकसभा मतदारसंघातील जनतेने निवडून दिलेला आहे. त्यामध्ये जयसिंग गायकवाड पाटील असतील, त्यामध्ये रजनीताई पाटील असतील, ते स्वतः मुंडे साहेब असतील किंवा मागील निवडणुकीत विजयी झालेल्या डॉक्टर प्रीतमताई मुंडे असतील. मागील काही दिवसांमध्ये काटेकी टक्कर होतीये असं बीड मतदारसंघामध्ये चित्र निर्माण झालं होतं आणि अचानकपणे 3 दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अस्वस्थ जाणवत आहे, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये डावललं जात आहे, राष्ट्रवादी काँग्रेसकडून अन्याय होत आहे अशी भावना घेऊन तेथील स्थानिकचे आमदार जयदत्त अण्णा क्षीरसागर यांनी आपल्या सर्व समर्थकांची खूप मोठी एक मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये उघडपणे आवाहन केलं की डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांना विजयी करून विजयाची गुढी उभारा. तर मित्रांनो, मागील विधानसभेमध्ये जेव्हा मोदींची प्रचंड लाट होती तेव्हा देखील बीडमध्ये 6 मतदारसंघापैकी एकच मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसकडे होता आणि तो म्हणजे बीडचा मतदारसंघ. निसटता का होईना परंतु जयदत्त क्षीरसागर यांनी तिथे विजयश्री खेचून आणली होती आणि ते त्यांच्या राजकीय अनुभवाचं, त्यांच्या स्वतःच्या एकूण नियोजनाचं आणि त्यांचे पूर्ण सर्वदूर पसरलेल्या समर्थकांचं यश होतं असं आपण म्हणू शकतो. मग जेव्हा मागील काही दिवसांमध्ये उमेदवार घोषित झाले, राष्ट्रवादी काँग्रेसकडून बजरंग बाप्पा सोनवणे आणि भाजपाकडून विद्यमान खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्या उमेदवाऱ्या घोषित झाल्या आणि असं कुठेतरी वाटत होतं की दोन्ही तुल्यबळ उमेदवारांमध्ये चांगली लढत होत आहे, काटेकी टक्कर होत आहे, कोण जिंकेल हेही सांगता येऊ शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा जयदत्त अण्णा क्षीरसागर यांनी योग्य वेळी भाजपच्या बाजूने जेव्हा त्यांच्या समर्थकांची मीटिंग घेतली आणि मीटिंगमध्ये सरळ सरळ आवाहन केलं की डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांना निवडून द्या, भाजपच्या उमेदवाराला निवडून द्या आणि विजयाची गुढी उभारा, तेव्हा त्यांच्या या पवित्र्यामुळे नक्की निकालावर काय परिणाम होऊ शकतो? तर हा परिणाम पाहत असताना आपल्याला एकूण जिल्ह्याचं चित्र पाहावं लागेल आणि जिल्ह्याचं चित्र पाहत असताना बीड लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 6 विधानसभेचे मतदारसंघ आहेत, पैकी 5 विधानसभा मतदारसंघांमध्ये भाजपचे आमदार आहेत आणि बीडच्या मतदारसंघामध्ये स्वतः जयदत्त क्षीरसागर हे आमदार आहेत. मग जेव्हा मतदारसंघनिहाय आपण माहिती घ्यायला सुरुवात करतो तेव्हा माजलगाव, परळी आणि केज या तीनही मतदारसंघामध्ये काट्याची टक्कर होऊन थोडीशी लीड बजरंग बाप्पा सोनवणेंना किंवा थोडीशी लीड डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांना मिळू शकेल असं चित्र आहे. गेवराई आणि आष्टी हे दोन मतदारसंघ असे आहेत की जिथं डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांना खूप चांगली म्हणजे तगडी लीड मिळू शकेल. आणि मग विषय होता बीडचा, कारण बीडचा मतदारसंघ जर बजरंग बाप्पा सोनवणे यांना लीड देऊ शकला तर गेवराई आणि आष्टीमध्ये मिळणारी लीड कुठंतरी तोडल्या जाऊ शकेल आणि पुन्हा एकदा पूर्ण जिल्ह्याची लढत ही काट्याची लढत होऊ शकेल असं चित्र तयार झालं होतं. परंतु जयदत्त अण्णा क्षीरसागर यांनीच स्वतः प्रीतमताईंना पाठिंबा दिल्यामुळे आता एक तिसरा मतदारसंघ प्रीतमताईंच्या बाजूने उभा राहतोय असे वाटते. आणि बीड मतदारसंघामध्ये शिवसेनेचं भरपूर परंपरागत वोटिंग आहे, पुन्हा भाजपचंही भरपूर परंपरागत वोटिंग आहे आणि याला जोड जर जयदत्त अण्णा क्षीरसागर यांच्या मतांची लाभली तर पुन्हा एकदा बीड विधानसभा मतदारसंघामधून डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांना चांगली लीड मिळू शकेल. तसेच जयदत्त अण्णा यांचे समर्थक हे फक्त बीड विधानसभा मतदारसंघापुरते मर्यादित नसून संपूर्ण जिल्ह्यामधील मतदारसंघांमध्ये पसरलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमधील पहिल्या 5 नेत्यांपैकी एक जयदत्त अण्णा क्षीरसागर हे आहेत असं म्हटलं तर किंचितही वावगं ठरू नये. आणि मग अशा तगड्या नेत्याने जेव्हा डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्या पाठीशी उभं राहण्याचं ठरवलं आहे तेव्हा बीडचा निकाल हा एकदम एकतर्फी झाला आहे असं मला वैयक्तिक वाटतं आणि डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांचा विजय अधिक सोपा झाला आहे असं मला वाटतं.
त्यामुळे डॉक्टर प्रीतमताई मुंडे ह्या निश्चित विजयी होतील असं चित्र सध्या तरी बीड लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. आणि त्याचं कारण मी आधीच सांगितलं त्याप्रमाणे केवळ जयदत्त अण्णा क्षीरसागर यांनी घेतलेली भूमिका हे असू शकतं आणि जयदत्त अण्णा क्षीरसागर यांच्यामुळे डॉक्टर प्रीतमताई यांचा विजय खरंच खूप सोपा झाला आहे असं सध्या निदर्शनास येत आहे. निवडणुकीमध्ये 18 तारखेला बीड लोकसभा मतदारसंघामधील जनता मतपेटीमधून ठरवणार आहे, परंतु सध्याचं पक्षीय बलाबल, सध्याचं एकंदरीत वातावरण, सध्याचे सर्व प्रचार दौरे आणि सध्याच्या सर्व नेत्यांच्या ताकदी पाहता सध्या तरी असं म्हणावं वाटतं की जयदत्त अण्णा क्षीरसागर यांच्या पवित्र्यामुळे भाजपचा उमेदवार नक्कीच निवडून येईल आणि भाजपच्या उमेदवाराचा विजय अतिशय सोपा झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळल, 23 तारखेला निकाल लागणारच आहे. नक्की कोणत्या मतदारसंघामधून किती लीड मिळाली हे कळणार आहे. सध्या आपण फक्त अंदाज बांधतोय. आजच्या पुरतं इतकंच थांबतो. धन्यवाद.